श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशला लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर त्याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे तसेच आपले स्वामींचे संदेश रोज ऐकण्यासाठी स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर पाहूया आपण आज स्वामींचा संदेश. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा संदेश हा संदेश तुमच्यासाठीच आलेला आहे, कारण तू एक स्वामी भक्त आहेस. मित्रांनो, आपण प्रत्येक ठिकाणी कोणत्या ना कोणत्या ठिकाणी वेळ वाया घालवत असतो, परंतु ज्या चांगल्या गोष्टी बघितल्या पाहिजेत व ऐकल्या पाहिजेत त्या आपण ऐकायला कंटाळा करतो किंवा टाळाटाळाही करतो किंवा कदाचित यामुळेच आपली मनस्थितीही बिघडू लागते. मित्रांनो, स्वामींचा संदेश नक्कीच वेळ काढून ऐका. या दहा मिनिटात तुमचे संपूर्ण आयुष्य नक्कीच मदत होईल. स्वामींच्या संदेशामुळे तुझ्या आयुष्यामध्ये नक्कीच काहीतरी चमत्कार झाल्याशिवाय राहणारच नाही आणि स्वामींचा तुला साक्षात्कारही होईल. आज खूप काही गोष्टी मी तुला सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही खरंच स्वामींच्या तुमच्याबरोबर आहात असे वाटत असेल तर स्वामींना नक्की लाईक व शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे म्हणजेच स्वामींनी तुमची निवड केलेली आहे. हा संदेश ऐकण्यासाठी केलेला आहे, कारण तू एक स्वामी भक्त ठरलेला आहेस, म्हणून हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुमचा स्वामीवरती विश्वास असल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामीसुद्धा तुमच्या आयुष्यात व तुमच्याबरोबर नक्कीच राहतील. तुमची साथ ते कधीही सोडणार नाहीत. स्वामींचा आशीर्वाद तुमच्याबरोबर सदैव आहे हे लक्षात ठेवा. आपले जवळचे दहा मिनिट नक्की तुम्ही ऐकण्यात घालवा आणि आयुष्यात बदल करून घ्या. आपले दहा मिनिट असे कुठेही निघून जात असतात. बघा मित्रांनो, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी कुठेतरी काही चांगलं नक्कीच घडत असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं किंवा आपल्याला कळायला खूप वेळ लागतो. स्वामी म्हणतात, नको उदास होऊ, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून आठव, मी नक्कीच येईल तुझ्यापाशी. असं तुमचं विश्वास असेल तर स्वामी स्वामी माऊली अशी कमेंट करायला विसरू नका.
हो बाळा, प्रार्थना हा आणि विश्वास या दोन्ही गोष्टी अदृश्य आहेत, पण ह्या एवढ्या शक्तिशाली आहेत की अशक्यालाही शक्य करून दाखवत असतात. तुझ्या प्रत्येक कामामध्ये तुला प्रगती मिळणार आहे. तू तुझ्या स्वप्नांच्या शिखरापर्यंत नक्कीच पोहोचणार आहेस. स्वामी म्हणतात, थोडा वेळ विश्वास ठेवायला शिका. प्रत्येकावर विश्वास ठेवणे व धोकादायक आहे आणि कोणावर विश्वास न ठेवणे हे खूपच धोकादायक आहे. कारण विचार करून कोणावर विश्वास ठेवा, पण माझ्यावर जेव्हा तुम्ही विश्वास ठेवताना तेव्हा डोळे बंद करून ठेवा. स्वतःला चिंतनात व मग्न करा आणि जे होणार आहे वादविवाद हे नक्कीच दूर होतील. त्यामुळे आपण जो संवाद करू इतरांशी तेव्हा त्या संवादापासून आपल्यातील चांगल्या गुणांना सामोरे आणण्याचा प्रयत्न करा. समोरच्यावर जो परिणाम होईल त्यामुळे तू तुझे विचार भावना चांगल्या ठेव. तुझ्या जीवनात एक मार्ग आहे. अनेक अडथळे आले तरी तू न डगमगता राहिला पाहिजेस. तुझ्याजवळ तुझी श्रद्धा आणि भक्ती बघूनच मी तुला आशीर्वाद देत आहे. लक्षात ठेवा, जे तुम्ही आता कार्य कराल ते तुम्हाला व तुमच्या जीवनात एक मार्ग दाखवणार आहे. कधीच अडथळा आला नाही असे प्रत्येक अडथळा आल्यावर सामोरे गेले पाहिजे. परिवर्तन हा निसर्गाचाच नियम आहे, म्हणून त्याप्रमाणे स्वतःमध्ये परिवर्तन करा. चांगल्या गोष्टींचा स्वीकार करा, वाईट विचारांना त्याग करा. बघ तुझे आयुष्य कसे बदलून जाईल. तुझ्या आयुष्यामध्ये कशा नवनवीन संधी तुझ्यासमोर येत जातील. बघा मित्रांनो, जीवनात कोणाचीही चूक कितीही मोठी असली तरी ती कधीही कोणाच्या आयुष्यापेक्षा किंवा नात्यांपेक्षा कधीही मोठी नसते. लक्षात ठेवा, कोणाकडून चूक झाली असेल तर त्याला माफ करायला शिका. देव म्हणतो, बाळा तू चिंता करू नकोस. तुला जेव्हाही माझी गरज असेल तेव्हा तू फक्त माझ्या प्रार्थनेच्या रूपात मी तुझ्या समोर नक्कीच येईल. तेव्हा फक्त तू मला हाक दे. एखादे काम करण्यास तुला करा करायचे असेल तर ते तू नक्कीच पूर्णत्वात नेणार आहे. तुला मी कधीही एकटे सोडणार नाही. आई आपल्या बाळाला कधी एकटं सोडत नाही, तसं मी तुला कधीही एकटं सोडणार नाही, कारण तू माझं बाळ आहे. हे समजून झाल्यानंतर आपण पूर्णपणे ईश्वरावर भरोसा ठेवतो आणि ह्या भावनेने प्रार्थना म्हणतात, माझ्या प्रार्थनेत मला बघा, मी कायम तुमच्यासोबत राहणार आहे. मी तुमच्या आसपास आहे, फक्त तू मला महसूस कर. भक्ती असं त्याला असं शक्य करून दाखवते की केलेले शक्य कोण करण्यासाठी भक्ती करा. भक्ती केल्यानंतरच तुम्हाला परमेश्वराकडून काहीतरी प्राप्त होणार आहे. जेव्हा आपण एखाद्याला काहीतरी देतो तेव्हा त्याच्याकडून आपल्याला काहीतरी भेटते. सत्याच्या मार्गाने चालत राहा. हा थोडा अशक्य आहे, पण ह्या मार्गाने जर तुम्ही पुढं चालत राहिला तर तुम्हाला कोणतीही मागे पाडू शकणार नाही, तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. संघर्ष करणारी व्यक्ती नेहमीच ह्या दोन गोष्टी प्राप्त करत असते. एक म्हणजे मेहनतीचे फळ आणि दुसरे म्हणजे समस्यांचे समाधान. तुम्ही जर कष्टाने एखादी गोष्ट केली ना ते तुमच्यापासून कोणीही हिरावू शकत नाही. तू तुझे कष्टाची गोष्ट असणार आहे. आपण सगळ्यांशी चांगले वागतो हे आपल्यावर झालेले संस्कार आहेत, पण आपण चांगले वागूनही काही जण आपल्याशी वाईट वागतात हे त्यांच्यावर झालेले संस्कार आहेत. पण याचा विचार तू करायचा नाही की माझ्या संग हे वाईट वागत आहेत. फक्त सर्वांशी चांगले वागत राहा, आपोआप आपल्या संगे तेही लोक चांगले वागत राहतील. चांगले विचार इतरांना देण्याचा प्रयत्न करत राहा, हीच आपल्यासाठी एक स्वामी सेवा ठरत बसते. बघा मित्रांनो, आपल्या जीवनात वादळ तर येतच राहतात, प्रत्येकाच्या जीवनात वादळ येतातच. फक्त तेव्हा आपल्याला कोणताही वाईट विचार न करता व न डगमगता कोणत्याही गोष्टीवर लगेच निर्णय न घेता त्या वादळांना सामोरे जायचे आहे. त्यावेळेतच आपण स्वामींचे नामस्मरण करायचे आहे. बघा, कितीही मोठे संकट असू द्या, ते आपोआपच दूर होऊन जाईल. तुम्हाला स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी उभे आहेत, एवढेच आहे. तुम्ही मित्रांनो लक्षात ठेवा, आपण कोणत्याही परिस्थितीत प्रयत्न करत राहायचे आहे. लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. काहीही झालं तरी एखाद्याने आपल्याला काही बोललं तर त्याला लगेच पलट उत्तर देऊ नका. तुम्हाला कोणी बोलत असेल तर तिथून साईडला व्हा, पण त्याच्या नादी लागू नका. आपल्याकडून काही अपशब्द निघणार नाही याची काळजी घ्या. तुमच्यासमोर नक्कीच काहीतरी चांगला संदेश आलेला असेल. मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यात स्वामींची गरज असेल ना तेव्हा तुमच्यासाठी हे नक्कीच धावत येतील अशी आम्ही स्वामी भक्तांचीच खात्री आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्वामींचे नामस्मरण करता तेव्हा खचलेल्या मनाला भरारी घेत जा व अंधारात व रात्रीत तारे चमकतात तसं तुझ्या आयुष्यामध्येही अंधारानंतर एखादा तारा चमकल्याशिवाय राहणार नाही. स्वामी तुला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. स्वामी समर्थांचे गीत गाजताना व नामस्मरण करत जा. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने प्रत्येक संकटांच्या वेळी स्वामींच्या नामस्मरणाने तुला सुख तुला लाभेल. तुझ्या कुटुंबाचं व तुझ्या घरच्यांचं सर्वांचं नक्कीच चांगलं होईल. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असेल. स्वामी तुला कधीही एकटे सोडणार नाही. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी महाराज माझ्यावरतीही कृपा करा अशी कमेंट करा व स्वामींवरती विश्वास असेल तर होय असे कमेंटमध्ये नक्की लिहा. होय स्वामी, तुमचा माझ्या तुमचा माझा तुमच्यावरती खूप विश्वास आहे. मी एक स्वामी भक्त आहे व सच्चा स्वामी भक्त आहे असे कमेंटमध्ये नक्की लिहा.
हा व्हिडिओ माझ्यापर्यंत पाठवला आहे आणि हा व्हिडिओचे मी नक्कीच सोनं करेल. या व्हिडिओमध्ये जो काही संदेश दिला आहे तो मी माझ्या आयुष्यामध्ये नक्कीच आत्मसात करेल. आयुष्यात काही नसेल तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाचा हात आपल्या डोक्यावर हा असलाच पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या अंतःकरणामध्ये आहे मी, तुला हरून देणार नाही. या कलियुगात तुला मी कधीही एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळत आहे स्वतःशी, त्यात मी मार्ग दाखवणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर गॉड is great अशी कमेंट नक्कीच करा. तुम्हालाही आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यामध्ये हे स्वामी नक्कीच चमत्कार करतील. माणसांच्या इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा क्रोध वाढतो आणि इच्छा पूर्ण होतात तेव्हा लोक आयुष्यातील सर्व लढाया जिंकू शकतात. अगदी आपल्या मनाविरुद्धसुद्धा. फक्त आपल्यामध्ये परमेश्वरावर श्रद्धा आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा. तुमच्या प्रत्येक इच्छा व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तुम्हाला ते कधीही एकटे सोडणार नाहीत. स्वामी आपल्या बाळाला कधीही एकटे सोडत नाहीत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका व आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.